Hello, myself Siddhi Salunkhe. Me आर्सो technical कॅम्पमध्ये शिकते. computer इंजिनियर हा सब्जेक्ट आहे, पण कॉलेजमध्ये शिकवलेलं आम्हाला कळत नव्हतं, म्हणून आम्ही शुभम computer नेट सर्व्हिसेसमध्ये क्लासेस लावले. त्यांनी आम्हाला खूप डीप नॉलेज दिलं. म्हणजे फर्स्टली जेव्हा आम्ही आलो तेव्हा त्यांनी आम्हाला सी कशी क्रिएट झाली, कुणी क्रिएट केली, डेव्हलप कधी झाली आणि मग ती पब्लिश कधी झाली ते सांगितलं. त्याच्यानंतर प्रोडक्ट बेस आणि सर्व्हिस बेस कंपनीज आहेत, त्याचं डिफरन्स काय ते सांगितलं. सी कोड आणि प्रोग्रॅमिंगचा डिफरन्स सांगितला. त्याच्यानंतर आम्हाला बरेच हेडर फाईल्स आणि ते सांगितलं, म्हणजे आपण कसं क्रिएट झालं ते सांगितलं आम्हाला. म्हणजे आपण फक्त लिहितो पण ते कसं आलं हे माहीत नव्हतं म्हणजे आम्हाला कुणालाच, ते एक्सप्लेन केलं सरांनी. त्याच्यानंतर आम्ही प्रोग्राम करायला गेलो. त्याच्या पहिले सरांनी आमचे software ते डाउनलोड करून घेतले. आम्ही प्रत्येकाने software डाउनलोड केले, जसं Dev C++, Turbo C. त्याच्यानंतर आम्ही प्रोग्राम्स केले. त्याच्यामध्ये प्रत्येक विकेंडला आमची टेस्ट व्हायची. सर प्रत्येक जणाला क्वेश्चन्स विचारायचे, आम्ही आन्सर सांगायचो. म्हणजे एकदम असं बेस्ट एक्सपिरियन्स झाला इथे आम्हाला. आणि एक्सटर्नल आणि कॉन्फिडन्स लेवल वाढवली सरांनी आमची. त्याच्यानंतर आज आमची एक्झाम होती. 100 out of 100 mark पडतील, कॉन्फिडन्स आहे. Thank you sir, आम्हाला एवढं भारी नॉलेज दिल्याबद्दल.
Thank you. Okay, nice.